सुवर्णरत्न पुरस्कार सन्मान सोहळ्याचे भव्य आयोजन. जय नरहरी. सुवर्णरत्न पुरस्कार सन्मान सोहळ्याची संपूर्ण बातमी ऐकण्याअगोदर स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शांतिदूत धर्मदाय प्रतिष्ठान, पुणे ही संस्था गेली अनेक वर्षे शिक्षण, पर्यावरण संरक्षण व महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे. या सामाजिक कार्याचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणजे दरवर्षी दिला जाणारा सुवर्णरत्न पुरस्कार, ज्याच्या माध्यमातून समाजात प्रेरणादायी ठरलेल्या व्यक्तींचा गौरव करण्यात येतो. या पुरस्काराचे यंदाचे सहावे वर्ष असून, सुवर्णरत्न पुरस्कार समितीचे अध्यक्ष डॉक्टर सागर पौलस्ते, उपाध्यक्ष समीर पौलस्ते, शांतिदूत धर्मदाय प्रतिष्ठानचे संस्थापक जयवंत पौलस्ते व संचालिका सोनाली सागर पौलस्ते यांनी दोन हजार पंचवीस मधील पुरस्कार विजेत्यांची घोषणा केली आहे. यंदाच्या पुरस्कारांमध्ये कला, सामाजिक कार्य, क्रीडा, उद्योजकता, पर्यावरण तसेच सामाजिक माध्यमांमधील प्रभावी योगदान या विविध क्षेत्रांतील मान्यवरांची निवड करण्यात आली आहे. या भव्य पुरस्कार सोहळ्याचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री माननीय प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते होणार आहे. तसेच या सोहळ्यास महाराष्ट्राचे माजी प्रधान सचिव माननीय नंदकुमार वडनेरे, पुणे गाडगीळ ज्वेलर्सचे संचालक माननीय पराग गाडगीळ, ज्येष्ठ अभिनेत्री किशोरी शहाणे, मधुराज रेसिपीजच्या मधुरा बाचल, ज्येष्ठ लेखक आनंद माडगुळकर, प. नंदकिशोर कापते आणि अभिजित गुरु हे मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. हा सोहळा पुणेकरांसाठी एक गौरवाचा क्षण ठरणार असून, विविध क्षेत्रातील मान्यवरांना एकत्र पाहण्याची ही एक अद्वितीय संधी असेल. यंदाचे पुरस्कार विजेते पुढीलप्रमाणे आहे. मकरंद देशपांडे, अभिनेते, लेखक व दिग्दर्शक, सुवर्णरत्न जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस. गश्मीर महाजनी, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस अभिनय. केतकी माटेगावकर, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस गायन. समिधा गुरु, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस अभिनय. शिव ठाकरे, बिग बॉस मराठी विजेता, सुवर्णरत्न स्टाईल आयकॉन पुरस्कार दोन हजार पंचवीस. माधवी निमकर, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस फिटनेस आयकॉन. सौ. श्रेया भारतीय, स्वनाथ फाउंडेशन सर्वोत्कृष्ट सामाजिक संस्था सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. वलय मुळगुंद, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस लेखक व गीतकार. वनिता जगदेव बोराडे, जगातील पहिल्या महिला सर्पमित्र व पर्यावरण रक्षक, सुवर्णरत्न स्त्रीशक्ती पुरस्कार दोन हजार पंचवीस. Suraj Khatavkar, Marathi kid host, social media प्रभाव सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. शेफ संदीप सोनार, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस उद्योजक. सुयश जाधव, भारतीय पॅरा जलतरणपटू, सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस क्रीडाक्षेत्र. अशोक मुरलीधर अष्टेकर वामन निंबाजी अष्टेकर ज्वेलर्स सर्वोत्कृष्ट सुवर्णपेढी सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस.
पुरस्कार समारंभाचे ठिकाण व वेळ मंगळवार, सत्तावीस मे दोन हजार पंचवीस दुपारी बारा पूर्णांक तीस शतांश वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, पुणे. चित्रपट, नाट्य, कला, साहित्य व संगीत, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील दिग्गज मान्यवर या भव्य कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात सांस्कृतिक सादरीकरणे, प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा सन्मान आणि प्रेक्षकांसाठी एक संस्मरणीय मेजवानी अनुभवता येणार आहे. पुण्यनगरीत गेल्या सात वर्षापासून कलाक्षेत्रातील दिग्गज कलावंतांना प्रोत्साहित करण्यासाठी भव्य, दिव्य स्वरूपात पौलस्त्य परिवाराकडून सुवर्णरत्न पुरस्कार प्रदान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी दि. मे सत्तावीस, मंगळवार रोजी दुपारचे बारा वाजून तीस मिनिटे वाजता यशवंतराव नाट्यगृह, कोथरूड, पुणे येथे सिनेमा, सांस्कृतिक, राजकीय, धार्मिक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना अतिविशेष कार्याबद्दल सुवर्णरत्न पुरस्कार प्रदान करण्याचा अलौकिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमांतर्गत उपस्थित प्रेक्षकांसाठी अनेक सुवर्णसंधी लाभणार आहेत. आपल्या आवडत्या सिने कलाकारांना भेटण्याची सुवर्णसंधी. सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी अनुभवण्याची सुवर्णसंधी. भव्य सोहळ्याचे साक्षीदार होण्याची सुवर्णसंधी. स्टार तसेच कार्यक्रमास आलेल्या पाच भाग्यवान प्रेक्षकांना दहा ग्रॅम चांदीचे नाणे जिंकण्याची सुवर्णसंधी लाभणार आहे. स्टार. तरी या नेत्रदीपक कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी आपले निशुल्क पासेस त्वरित आरक्षित करून कार्यक्रमास जास्तीत जास्त प्रेक्षकांनी उपस्थित राहावे. प्रेक्षकांची जास्तीत जास्त उपस्थिती हेच आयोजकांसाठी प्रेरणा आहे. या सुवर्णरत्न पुरस्कार सोहळ्यास उपस्थित राहून या उपक्रमाला मौल्यवान सहकार्य करण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.